जवळपास सात आठ महिन्यापासून आम्ही लाँग डिस्टन्स रिलेशनशिपमध्ये आहोत आणि इतकी भारी फिलिंग आहे ना, तुम्हाला काय सांगू. एकदम भेटायची जी ओढ असते ना ती खूप मस्त असते. त्यानंतर मी इडली पात्राला ॲज अ कढाई म्हणून वापरते आणि इतका बेस त्याचा इतका परफेक्ट आणि हेवी आहे ना ह्या कढाईचा आणि मल्टीपर्पज म्हणून मी यूज करते. उठायला उशीरच झाला, रात्री तीन वाजता तो आला होता. आणि त्यानंतर उठून मस्त कांदे पोहे आणि चहा केला. आणि त्यानंतर आज मी हेअर पॅक लावणार होते. हेअर पॅक काही नाही, फ्लॅक्सीड जेल, आमला रिठा, शिकाकाई पावडर त्याच्यामध्ये मिक्स करणार होते आणि ती पावडरसुद्धा ना ऑनलाईनच मागवली होती. तुम्हाला पाहिजे असताना त्या सगळ्या गोष्टीची लिंक मी देऊन टाकेल, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जर लिंक टाईप केली तर. आणि किती हिवाळ्यात तर असा पण हेअरफॉल जाम होतो आणि बराच दिवस झाले दुर्लक्ष झालं होतं केसांकडे, डी आय वाय मी करतच नव्हते. तर डी आय वाय रेसिपी पण मी शेअर करेल तुम्हाला केसांची. त्यानंतर घरातलं सगळं आवरून घेतलं, तासभर केसांमध्ये ठेवला मी हेअर पॅक आणि नंतर हेअर वॉश करायला गेला. आणि फुल व्हिडिओ यूट्यूबवरती आहे, तुम्ही नक्की बघा. नवीन वर्ष चालू होत आहे, बऱ्याच बायकांनी संकल्प केला असेल की आपल्याला हे करायचं ते करायचं, यूट्यूब चॅनल चालू करायचं, बऱ्याच गोष्टी मोटिवेशनल व्हिडिओ मी यूट्यूबवरती टाकलेला आहे. छान गप्पा मारत मस्त आम्ही जेवलो आणि त्यानंतर हेअर वॉश करून घेतला आणि ह्याचा पुढचा व्हिडिओ तुम्हाला उद्या पाहायला मिळेल.